धबधबा पाहण्याचा आनंद घेण्यासाठी गेलेल्या बालकाचा डोहातील पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. सुदैवाने या घटनेत त्याचे 3 मित्र बचावले. ही गंभीर घटना रविवारी सकाळच्या सुमारास किटा कापरा शिवारात घडली. अर्णव उर्फ श्याम सुनील जोशी, राहणार प्रगती सोसायटी, महादेव नगर, वडगाव असे डोहातील पाण्यात बुडून मृत्यू झालेल्या बालकाचे नाव आहे. पार्थ योगेश भांदक्कर, ऋषिकेश मनोज गडीकर आणि मंदार बोरकर सर्व राहणार प्रगती सोसायटी, महादेव नगर, वडगाव अशी या घटनेत सुदैवाने जीव बचावलेल्या त्यांच्या मित्रांची नावे आहेत. रविवार हा सुट्टीचा दिवस असल्याने चारही मित्रांनी येथील किटा मार्गावरील कापरा शिवारातील धबधबा पाहण्याचा आनंद घेण्याचा बेत आखला. त्यातूनच ते चौघेही जण सकाळी 11 वाजताच्या सुमारास तेथे पोहोचले. धबधब्यातून कोसळणाऱ्या पाण्याचा मनमुराद आनंद घेतल्यानंतर त्यांना पाण्यात भिजण्याचा मोह आवरला नाही. त्यातूनच धबधब्याखाली असलेल्या डोहात ते जायला निघाले. समोर अर्णव तर पाठीमागे त्याचे मित्र होते. दरम्यान डोहातील खोलगट भागाचा अंदाज न आल्याने अर्णवचा तोल गेला, तसेच तो पाण्यात बुडाला. ही बाब लक्षात येताच मित्र पार्थ, ऋषिकेश आणि मंदार यांनी घाबरून माघारी फिरण्याचा प्रयत्न केला. त्यात पाण्याचा प्रवाह वाढल्याने ते तिघेही पाण्यात बुडू लागले. मात्र त्यांनी एकमेकांना सावरल्याने ते तिघेही बचावले. ही घटना स्थानिक नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी पार्थ, ऋषिकेश आणि मंदारला तात्काळ उपचारासाठी यवतमाळ येथे पाठविले. या घटनेची माहिती मिळताच अर्णवचे कुटुंबीय तेथे दाखल झाले. त्यानंतर त्यांनी एकच आक्रोश केला. पाठोपाठ पोलीसही तेथे पोहोचले. त्यांनी नैसर्गिक आपत्ती विभागाला तेथे पाचारण करून अर्णवचा डोहात शोध घेतला. मात्र 2 तासांच्या अथक परिश्रमानंतरही मृतदेह त्यांच्या हाती लागला नाही.